उत्तमची उरे कीर्ती मागे. कारण मी बऱ्याच वेळेला एक वाक्य बोलत असतो, जेवणाची स्तुती ही पचल्यावर करावी, मरणानंतर कीर्ती असते. संतांची कीर्ती जिवंत असताना पण असते आणि ते गेल्यावर पण असते. ज्ञानोबरायांची कीर्ती ते असताना पण होती. ज्ञानोबरायांचे 700-800 वर्ष झाली आता कीर्ती अबाधित आहे.
आता तुम्हाला नक्कीच विचार पडला असेल, नेमकं हे कीर्तन चाललंय तरी कुठं? आपण अनेकदा भजन कीर्तन ऐकतो आणि पाहतो देखील. मात्र साताऱ्यातील कारागृहामध्ये ध्वजदिनानिमित्त ध्वज सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम कैद्यांसाठी घेण्यात आले आहेत. यातच एक हटके असा भजन कीर्तनाचा उपक्रम कैद्यांसाठी राबवण्यात आला आहे. नेमका हा उपक्रम राबवण्यामागचा हेतू काय आहे, या उपक्रमाबाबतची अधिकची माहिती घेणार आहोत सातारा कारागृह अधीक्षक श्यामकांत शेगडे यांच्याकडून.
महाराष्ट्र कारागृह विभागाचा 1 सप्टेंबर हा ध्वजदिन म्हणून साजरा केला जातो. यामध्येच सातारा कारागृहात ध्वज सप्ताह साजरा करण्याचे आयोजन व नियोजन करण्यात आले आणि याला मोलाची साथ समता फाउंडेशन मुंबई यांनी दिली. समता फाउंडेशनच्या सहकार्याने बंद्यांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले, स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये महिला बंद्यांसाठी रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, कॅरम, चेस, पुरुषांसाठी देखील कॅरम, चेस, व्हॉलीबॉल अशा अनेक विविध स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये सर्वच बंद्यांनी जवळपास उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन सहभाग घेतला आणि विशेष प्रावीण्य मिळवले. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक देखील बंद्यांनी मिळवले. याचबरोबर व्याख्यान आयोजित करण्यात आले स्वामी विवेकानंदांच्या चरित्रावर आणि या व्याख्यानासाठी व्याख्याते श्री उमेश सनस यांना पाचारण करण्यात आले होते. त्यानंतर भजन आणि कीर्तनाचा सोहळा ठेवण्यात आला होता. या भजन आणि कीर्तनामध्ये कारागृहातील 400हून अधिक बंदी सहभागी झाले होते. या भजन आणि कीर्तनामध्ये कारागृहातील 400हून अधिक बंदी सहभागी झाले आणि सर्वांनी त्या भजनाचा आणि कीर्तनाचा आनंद घेतला. लहू महाराज जाधव पुण्याहून येथे येऊन त्यांनी साधारण 2 तास कीर्तन बंद्यांसाठी केले आणि तुकाराम महाराजांची ओवी आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलले चित्त शुद्ध करा या अभंगावर बंद्यांना मंत्रमुग्ध केले.
कारागृहातील महिला आणि पुरुष बंद्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये व्हॉलीबॉल स्पर्धा, कॅरम स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, निबंध स्पर्धा, महिलांसाठी कॅरम स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भजनाचे आयोजन केल्यामुळे कारागृहातील वातावरण सर्व मंत्रमुग्ध झालं असल्याचं देखील कारागृह अधीक्षक श्यामकांत शेडगे यांनी सांगितलं आहे.